नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पालकचा ठेचा कसा बनवायचा ते बघणार आहोत. पालकची एक जुडी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे, पाणी त्यातलं निथळून घेतलेलं आहे आपण. एक चमचा जिरे आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे आपण. आपल्याला दिसत असेल याप्रमाणे भाजी निवडून अशी छान बारीक कापून घ्यायची आहे. ठेचा करताना आपण भाजी वाफळून घेत नाही, त्यामुळे यामधले जीवनसत्व नष्ट होत नाही. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे पालकमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व आढळतात किंवा शरीरासाठी खूप उपयुक्त असते, रक्तवाढीसाठी फार महत्त्वाची असते ती. हे बघा, छान अशी आपली भाजी कापून तयार आहे. आता ही मिरची, लसूण, जिरे आणि मीठ टाकून आपण याचं वाटण करून घ्यायचं आहे किंवा ठेचून घेतलं हे तरीही चा-, चालू शकेल. आता अर्धा चमचा मीठ टाकून आपण याची छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे, दोन चमचे तेल जवळजवळ आपण येथे टाकलं आहे. यामध्ये मिरची, लसणाची पेस्ट टाकून घेऊया आपण आणि ही छान अशी फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आता कांदा जो घेतला आहे आपण बारीक कापलेला तो सुद्धा येथे टाकून घेऊ आणि तो सुद्धा तेलामध्ये फ्राय करून घेऊ छान. एक ते दीड मिनिटात आपला कांदा छान असा फ्राय होतो. आता पालकची भाजी चिरलेली आपण यामध्ये टाकून घेऊया. पटकन झटपट बनवून तयार होते, फार वेळ नाही लागत ह्याला आणि फार वेळ गॅसवर न ठेवल्यामुळे फार स्वादिष्ट बनते ही. ओरिजिनल पालकची टेस्ट उतरते यामध्ये. थोडासा शेंगदाण्याचा कूट आहे दोन चमचे, तो येथे आपण टाकून घेतला आहे. हा ऑप्शनल आहे पण टाकला तर भाजीला भाजीची चव अजूनच वाढते. ज्याला स्वयंपाक तयार करता येत नाही किंवा बनवता येत नाही तेही पटकन ही recipe बघून ही छानशी भाजी पटकन तयार करू शकतात. आपली पालकची भाजी दोन ते तीन मिनिटात बनवून तयार आहे. हे बघा, झटपट अशी पौष्टिक चविष्ट पालकची भाजी बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान recipe बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बे-, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.